संदेशच्या बाबतीत मला एक आत्ता एक विशेष सांगावं असं वाटतं. जेव्हा मी 17व्या वर्षी त्याला विचारलं की तू माझ्याशी लग्न करशील का, तर मला म्हणाला, अगं हे लग्न ठरवण्याचं वय असं तुला वाटतंय का? तर म्हणाला, नाही माझं ठरलंय, माझं ठरलंय वगैरे. तर तो म्हणाला ओके. आणि मग नंतर सत्यदेव दुबेजी माझे अभिनयातले गुरु, ते मला म्हणायला लागले की तू NSDला जा, राष्ट्रीय नाट्य विद्यालय. तर मला हा आवडत होता, तर मी म्हणलं ह्याच्यापेक्षा दूर कुठे आता मी दिल्लीला जाऊ? तर मी आईला म्हणलं, आई मी नाही जाणार, मला आता नाटकातलं येतंय का, मला काही शिकायची गरज वाटत नाहीये. तर दुबेजी मला म्हणाले, मी तुला थोबाडीत देईन जर तू गेली नाहीस तर, तुला जावं लागेल. सो या सगळ्यानंतर संदेशने एक वाक्य मला सांगितलं होतं जे माझ्या खूप लक्षात आहे आत्ता आजच्या विषयाला अनुसरून. आनंद काका, तो मला म्हणाला, अमृता मला असं वाटतं की आत्ता आपण एकमेकांना आवडतो आहे, पण तुझं वय आत्ता 17-18 आहे, कदाचित तू दिल्लीला जाशील, तुला it is possible की तुला दुसरं कोणीतरी आवडू शकेल, कारण आणि आपल्यात कदाचित एक केवळ आकर्षण असेल, कारण लग्नाचा डिसिजन खूप मोठा असतो. सो ह्या मुलांनी, तो तेव्हा फार नाही, तो 23 होता, म्हणजे असा काही खूप मोठा, तरी पण त्यांनी मला तेव्हा सांगितलं होतं की तू दिल्लीला जा, तू मनाने मोकळी आणि ओपन राहा, जर तुला दुसरं कोणी आवडलं तर तू माझं दडपण घेऊ नको की अरे आता मी याच्याशी लग्न ठरवून ठेवलंय.
क्या बात.
आणि जर तुला मोकळेपणाने खरंच मनापासून वाटलं 3 वर्षांनंतर, कारण तेव्हा मोबाईल नव्हते, म्हणजे मला आठवतंय की मी NSDत रात्री 11 वाजता मला मनातनं वाटायचं संदेशचा बहुतेक फोन येईल का, आणि तिथे पब्लिक बूथ होता जिथे संदेशचा फोन यायचा. सो अशा काळात हे नातं टिकणार आहे की नाही, म्हणजे मग दूर राहिल्यावर आपण, तर संदेशने मला तेव्हा सांगितलं होतं तू परत आल्यावर आपण ठरवूयात आणि तू मोकळ्या मनाने जा, आणि खरंच तुला कोणी आवडला तर तू मला येऊन सांग, I will be able to take it. आणि मला असं वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे.
फारच मोठी गोष्ट आहे. मला ना त्यावेळेला तुझ्या डोक्यात काय होतं हे जाणून घ्यायला आवडेल.
नाही, काय गमतीचा भाग आहे, काय काय आपण तारुण्याच्या नशेत असतो तेव्हा आपण काही गोष्टी जरा हुशारीच्या करून जातो. फार काही त्याच्यात डोकं चालवलं नव्हतं, जे सहज आपल्याला नॅचरली वाटतं, कारण आमची मैत्री आधी झाली होती प्रेमाच्या आधी. हा एक भाग महत्वाचा होता, कारण वर्कशॉपमध्ये दुबेजींच्या आम्ही सगळे एकत्र काम करायचो. त्यामुळे होतं काय की तुम्ही पार्टिसिपंट वेगवेगळे असल्यानंतर तुमचं त्यांच्याबरोबर एक वेगळं मैत्रीचं बॉन्डिंग पण तयार होतं आणि मग त्याच्यातनं पुढे गेलं.
बरोबर आहे.
तर मला असं वाटतं की आमच्या प्रेमामध्ये पहिल्यांदा मैत्री झाल्याचा कदाचित तो ॲडव्हान्टेज असावा की मला असं वाटलं की हा म्हणजे छान आहे आपलं सगळं, पण अजूनही तू जगच एक्सप्लोअर केलेलं नाहीस ना, अजून तशी लहानच होती 17 वर्षाची, म्हणजे अजून जाय आणि NSDला जाणार तिकडे. आणि त्यावेळी मी इंजिनियर झाल्यामुळे मला पण माझं काय होणार माहीत नव्हतं, या कलेच्या क्षेत्रात येणार वगैरे माझं तर अजिबात ठरलेलं नव्हतं. मी इंजिनियर झालो होतो आणि मी भारत फोर्जमध्ये नोकरीला लागलो होतो आणि मी नोकरी करत होतो तिथे. तर मला पुढे काय करायचं आयुष्यात हे अजून माहीत नव्हतं.
तर जेव्हा मला स्वतःला अजून माझ्या आयुष्याचा आकार काय द्यायचा हे माहीत नाहीये, तेव्हा आपण दुसऱ्या माणसाला असं बांधून ठेवणं हे काही खरं नाही, अशा प्रकारचं भावना होती.
मला वाटतं याच्यातला विचार खूप महत्वाचा आहे.
हो, मला खूप अजूनही वाटतं म्हणजे,
कारण त्यावेळेला मला हवंय हे व्हायला, पण ते सक्तीने न करणं आणि समोरच्या व्यक्तीला तो स्वीकार करण्यासाठी वेळ देणं, ही गोष्ट फार महत्वाची आहे. आणि मला काय वाटतं की जर नात्यामधला हा स्वीकाराचा भाग जर असेल आणि वाढत गेला तर सत्तेचा शिरकाव कमी होईल.
पण तसं झालं आनंद काका. मला या कार्यक्रमाविषयी पण कृतज्ञ वाटतंय की त्या निमित्ताने आपण मागे त्या दृष्टीने वळून पाहतो, त्या चष्म्याने वळून पाहतो ना, म्हणजे तुझ्या विषयाच्या चष्म्याने जेव्हा आता मी याच नात्याकडे बघेन नाही का, वेगवेगळ्या चष्म्यांनी आपण त्या नात्याकडे पाहू शकतो.
हो
तर मला ते लक्षात आलं की सुरुवातच तिथून झालेली असल्याने संदेश म्हणला तसं मैत्रीची आणि मोकळेपणाने बांधून ठेवण्यातनं, म्हणजे तो धागा करकचून नव्हता बांधायचा आम्हाला, म्हणजे तो हात असा नाही की फरफडत <laughs> खरोखर येतोय असा नव्हता तो, पण असं असताना सुद्धा ही जी मोकळीक तेव्हा त्यांनी मला दिली की तुला दुसरा कोणी आवडू शकतो आणि हे मला समजू शकतो, तीच मोकळीक मला आज तुम्हाला सगळ्यांना हे सांगायला आवडेल की ती मोकळीक मला शिकायला थोडा वेळ लागला.
हो, बरोबर.
हा, म्हणजे मला कोणी दुसरा मुलगा आवडला, लग्नानंतर सुद्धा जर मला कोणी आवडलं तर मी त्याला सांगू शकायचं की मला हा आवडला, हा मला आवडतो आहे, परंतु तेच त्याला जर झालं तर ते मला घेता यायचं नाही. आणि मग मला ते एक पोझिशन म्हणा, त्यातनं भांडणं किंवा त्यातनं एक इन्सिक्युरिटी हे मला वाटायचं. सो ते कुठेतरी मी शिकत गेले की अरे जी मोकळीक त्यांनी मला दिली आहे तीच मला त्याला देण्यासाठी मला माझ्याबरोबरचं नातं सुधारावं लागेल, हे माझ्या लक्षात आलं.
क्या बात.
कारण जेव्हा आपण दुसऱ्याला बांधायला जातो तेव्हा त्याला बांधत असलो तरी आधी आपण स्वतःला बांधलेलं आहे आणि आपला स्वतःवर विश्वास नाहीये हे मी जेव्हा स्वतःला जेव्हा जोखलं तेव्हा माझ्या लक्षात आलं. अनेक नात्यांना मी पाहिलंय की जेव्हा दुसऱ्यावर हा ब्लेम दिला जातो, म्हणजे जवळची मैत्री सुद्धा जरी असेल तरी काही बायकांना आपल्या नवऱ्याची किंवा नवऱ्यांना आपल्या बायकांची पुरुषाशी असलेली मैत्री ह्याच्यातनं कुठेतरी एक ती सत्ता की नाही तू माझी आहेस आणि तू नाही करायचीच मैत्री, म्हणजे तिथे ती सत्ताचा शिरकाव कुठे होतो हे जे तू म्हणालास, म्हणजे मी असं स्त्री पुरुष म्हणू नये पण जनरली मी असं म्हणेन की आपल्याकडे पुरुषसत्ताक संस्कृती असल्यामुळे ते पुरुषांच्या बाजूने कधी कधी जास्ती असतं ती सत्ता, असं, परंतु स्त्रियांच्याही बाजूनी असते हे मी पाहिलं, माझ्या स्वतःवरनं पण मी जोखलं.
हो हो हो.
मग मी आतमध्ये वळून त्याचा अभ्यास केला की अरे मग ही असूया आत्ता मला का वाटते आणि ह्याचा त्याच्याशी संबंध आहे, त्याचा त्याच्या त्या नात्याशी संबंध आहे का ह्याचा माझ्याशी संबंध आहे.
आणि हे महत्वाचं आहे खूप, असं माझ्या लक्षात आलं. त्यामुळे बऱ्याचदा ती सत्ता आपण दुसऱ्यावर गाजवत असताना त्याचा संबंध मात्र तो आपल्या स्वतःशी असतो.
अगदी खरं आहे.
हे मला खूप जाणवलं आमच्या नात्याकडे बघताना. आणि हळूहळू आम्ही खऱ्या अर्थाने त्यातनं म्हणजे मीही स्वतःला मोकळं करत गेले आणि तोही मोकळा करत गेला.
मोकळा करत गेला. म्हणजे ना, प्रेमाने सतत प्रेमळ दिसलंच पाहिजे हा अट्टाहास सोडणं फार गरजेचं आहे, नाही का?
वा वा, क्या बात है, वा आनंद वा, खूप आवडलं मला हे.
हो, कारण नाहीतर मग काय होईल की प्रेमाने सतत प्रेमळ दिसलेच पाहिजे, म्हणजे मग फारच गुडीगुडी होईल ते सगळं. तर ज्या गोष्टी टोचणाऱ्या असतात त्या टोचणाऱ्या गोष्टींना आतमध्ये वळून पाहणं की ही गोष्ट मला का टोचते, रादर दॅन सेईंग की तुझ्यामुळे ती गोष्ट मला टोचते,
हां, हे खूपदा होतं ना.
हे खूप वेळा होतं.